नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 25 मे 2024. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 36 क्विंटल. कमीत कमी दर आले 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 15,000 रुपये, सरासरी दर आले 9000 रुपये. बाजार समिती अहमदनगर. आवक आलेली 11 क्विंटल. कमीत कमी दर आले 3900 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6000 रुपये, सरासरी दर आले 4950 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 6800 नग. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1300 रुपये, सरासरी दर आले 1150 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 700 नग. कमीत कमी दर आले 7 रुपये, जास्तीत जास्त दर आले 9 रुपये, सरासरी दर आले 8 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 880 नग. कमीत कमी दर आले 9 रुपये, जास्तीत जास्त दर आले 40 रुपये, सरासरी दर आले 25 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 16 क्विंटल. कमीत कमी दर आले 3050 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3500 रुपये, सरासरी दर आले 3330 रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली 2550 नग. कमीत कमी दर आले 15 रुपये, जास्तीत जास्त दर आले 25 रुपये, सरासरी दर आले 20 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 7463 नग. कमीत कमी दर आले 800 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1700 रुपये, सरासरी दर आले 1200 रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली 69 क्विंटल. कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2500 रुपये, सरासरी दर आले 2000 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 25 क्विंटल. कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5000 रुपये, सरासरी दर आले 3500 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 1850 नग. कमीत कमी दर आले 7 रुपये, जास्तीत जास्त दर आले 16 रुपये, सरासरी दर आले 12 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 13,500 नग. कमीत कमी दर आले 15 रुपये, जास्तीत जास्त दर आले 20 रुपये, सरासरी दर आले 18 रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली 350 क्विंटल. कमीत कमी दर आले 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6000 रुपये, सरासरी दर आले 5500 रुपये. बाजार समिती चांदवड. आवक आलेली 287 नग. कमीत कमी दर आले 16 रुपये, जास्तीत जास्त दर आले 20 रुपये, सरासरी दर आले 18 रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली 6 क्विंटल. कमीत कमी दर आले 4500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6000 रुपये, सरासरी दर आले 5000 रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली 1835 नग. कमीत कमी दर आले 6 रुपये, जास्तीत जास्त दर आले 25 रुपये, सरासरी दर आले 20 रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली 7 क्विंटल. कमीत कमी दर आले 5500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6500 रुपये, सरासरी दर आले 6000 रुपये. धन्यवाद.